त्या मातीपासून कुंभारानं गाडगं बनवलं. मग ती माती आणि गाडगे काय वेगळे का? अरे देहही आपला हे पंचमहाभूताचा आहे, पृथ्वीचा घटक त्याच्यामध्ये. आपल्या या देहाला आपण ज्यावेळेस अग्नी देतो त्यावेळेस त्या प्रत्येकाचा भाग ज्याच्या त्याच्यामध्ये जातो. पृथ्वीचा भाग पृथ्वीमध्ये, तेजाचा भाग तशा प्रकारे वेद असणारे वेगवेगळ्या प्रकारे असणारे श्रुती स्मृती या असणाऱ्या भगवंताचं वर्णन करू लागल्या, पण ते काय प्रत्येकाला तर्क वितर्क मांडू लागलेले आहे.
बीजामाजी वृक्षाकार सुवर्ण जेवी अलंकार तेवी श्रीरामी संसार मज साचार भासत.
हो, कारण का बघा म्हणले, अरे आपण जर म्हणले विचार करायचा म्हटला, झाड आहे ना झाड, हा अगोदर झाड आहे का झाडाचं बी आहे? हा सांगा बघा कसं आहे. अहो ह्या नैसर्गिक गोष्टी आहेत ज्याचं उत्तर कोणाला देताच येणार नाही. हा जर बी आधी आहे तर मग बी येण्यासाठी झाड लागतं. हा झाड अगोदर आहे तर मग बी कुठून आणायचं? अशा प्रकारे जे प्रश्न अनुरुत्त अनुरुत्तरित आहेत ना, त्याप्रमाणे हा संसार असणारा कोणता आपला आहे नाही. गाय बैल शेती बाडी हा याला संसार नाही म्हणायचा. जन्म मरणाचा जो संसार आहे, पुन्हा यायचा पुन्हा जायचा, चौऱ्याऐंशी लक्ष येऊनी एक एक येऊन एक एक कोटी फेरा, हे बंद करण्यासाठी रामाचं नाव हे श्रेष्ठ आहे. अशा प्रकारचा सर्व संसार आणि रामामुळे नाहीसा झालेला आहे. मग राम हा अगोदर स्थितीला आणि गतीला प्राप्त झालेला आहे.
जेवी बीजची झाला तरुवर सुवर्ण झाला अलंकार तेवी श्रीरामची निर्विकार सोय साकार झाला.
हो हो, कारण का ज्यावेळेस आपण जर विचार केला, जसं म्हणले कारण बीज होतं म्हणून मोठं झाड झालं, जशा प्रकारे सोनं होतं <clears throat> म्हणून मोठा अलंकार झाला, त्याप्रमाणे या ठिकाणी असणारा राम आहे. अहो देव जर नसेल ना, आपल्याला देखील बघा आपल्या शरीरामध्ये जोपर्यंत राम आहे तोपर्यंत ठीक आहे. मग किती जवळचा असू द्या, लगेच घराच्या बाहेर कोटीचा बांगला असला तरी आंघोळ बाहेर, हा किती जरी काय असला तरी कोणी ठेवत नाही. तसं देवाचा अगोदर आहे, देवाच्या पुढे कोणाचं काही चालत नाही आहे.
राम म्हणावा निर्विकार तव तो भासतो साकार साकार ना निराकार परात्पर श्रीराम.
हो हो, राम कसा आहे? परात्पराचा सोयरा जनाचा अशा प्रकारचा राम आहे. हा त्याला जर आपण कुठेही बघायला गेलो तरी तो दिसतो. हा जर विकार रहित म्हणावं तो विकाराच्या ठिकाणी दिसतो, विकारानं भरलेला म्हणावा तर निर्विकार अवस्थेमध्ये दिसतो. अशा प्रकारे
राम म्हणावा जरी निर्गुण तरी तो प्रत्यक्ष भासे सगुण, एव सगुण ना निर्गुण आनंद घन श्रीराम.
हो बघा, कारण का सगुण म्हणू के निर्गुण रे, हा तू एक गोविंदू रे. आपण त्याला सगुण अवस्थेमध्ये शोधायला गेलो तो तो निर्गुण अवस्थेमध्ये दिसतो, आणि निर्गुण अवस्थेमध्ये जर शोधायचं म्हणलं तर जे पलीकडचं तत्व आहे, हा ज्याला महतत्व म्हणतात, जी आनंदाच्या पलीकडची अवस्था, हा परमानंद अवस्था, त्याच्यामध्ये राम आहे बरा.
ऐशी ऐकोनिया मात वेद राहिले निवांत, अवघे वेदंती अशी नमित धन्य म्हणत तत्वज्ञ.
हो, मग त्या ठिकाणी जे वेद होते, आता कसे कोणाला तरी थांबावं लागतं की हो? जर असणारे एखाद्या ठिकाणी हा सभा भरली आणि त्याच्यामध्ये चालू झाला, कारण कोणी म्हणतात तुमचा मुद्दा सिद्ध करा, काही जण म्हणतात देव नाही, काही जण म्हणतात आहे, ते मग म्हणतात सिद्ध करून दाखवा. त्यावेळेस वेदही त्या ठिकाणी थांबले का? भगवंत आतापर्यंत कोणालाच कळालेला नाही महाराज. आपल्याला तर काय करणार आहे नेती, म्हणून वेद थांबला गेला. आणि तत्वज्ञानी विचारी जे लोक होते ना, हे तत्वज्ञानी त्या ठिकाणी स्थिर झाले, पण त्याचा लाग कोणाला लागलेला नाहीये.
हे ऐकोनी हनुमंत अवघे नमस्कारित, म्हणे माझे हृदयगत तुम्ही समस्त परिसावे.
हा हा बघा, असा भक्त लागतो महाराज. हा बऱ्याच गावामध्ये आणखी रामाचे मंदिर कुठं तरी तुमच्या आसपास म्हणलं तर फक्त वडगावला राम वडगाव, दुसरीकडे आहे काही तर कुठं नाही. पण असं गाव दाखवा मला, एखादी वडार वस्ती दाखवा, एखादा लमान तांडा दाखवा, एखाद्या तुमच्या गावातली दुसरी वस्ती कुठं झाली असल्या जिथं हनुमानजीचं मंदिर नाही, त्याचं कारण म्हणजे हा रामाच्या कार्यासाठी आणि भक्तीमध्ये आपला देह अर्पण केलेला असे हनुमंतराया समोर आले आणि जे असे सगळे तर्क वितर्क करणारे बसलेले होते का, सगळ्याला असणारा नमस्कार केला.
तुम्ही बोलिला जो अर्थ तो तव शुद्धत्वे परमार्थ, श्रीरामाचे इत्यद्भुत स्वरूप निश्चित सांगितले.
हो, कारण का म्हणले तुम्ही काय केलं, राम असा आहे, राम सगुण आहे, राम निर्गुण आहे, राम आनंद घन आहे, राम परात्पर स्वैर आहे, अशा प्रकारे रामाच्या स्वरूपाचं वर्णन तुम्ही सगळं सांगितलं म्हणले आतापर्यंत. पण मी काही थोडं सांगतो म्हणले, माझं ऐका बरं थोडं.
परंतु ऐका वेळे प्रेम सुंदर सावळा श्रीराम, हेची माझ्या द्वे ब्रह्म न कळे वर्म अनिक.
हो म्हणले मला काहीच कळत नाही, याला म्हणतात भक्ती. आणि कळूही नाही माणसाला, जास्त कळायला का ज्ञान आलं जास्त की अभिमान येतो, आणि अभिमान आला मग खड्ड्यात जातो.
हा असंच की, कारण का आपल्याला जर वाटायला लागलं आमच्यासारख्याला आम्ही लय मोठे बुद्धी सांगणार आहेत, आमच्यासारखं दुसऱ्याला जमत नाही. हा तुम्हाला वाटायला आमच्यासारखे ऐकणाऱ्या जगामध्ये कोणीच नाही, असं झालं की आपण सगळे गेलो खड्ड्यात. असं भजनाची गोडी लागते महाराज. ते म्हणजे काय नाही, माझ्या डोळ्यासमोर जे दिसतंय का हे सावळं परब्रह्ममूर्ती प्रभू रामचंद्र आणि तोच माझा देव आहे. म्हणले ऐका,
हाती घेऊनी धनुष्य बाण जेणे मर्दिला रावण, ते सावळे ब्रह्मपूर्ण पाहता नयन निवती.
ज्या माझ्या रामानं हातामध्ये धनुष्यबाण घेतला आणि एका बाणानं ज्या रावणाचं छेदन केलं, असा जो माझा राम आहे का म्हणले तोच माझा देव आहे. बाकीची कशाला वस्तू बघायचे आणि कशाला निर्गुण आणि कशाला शोध घ्यायचा, बाकीचं काय नाही, जो दिसतो ना समोर तोच माझा प्रत्यक्ष देव आहे.
दासांसाठी अवतार धरित वानरांचा करी अंकित, तो हा माझा श्री रघुनाथ ब्रह्म निश्चित मज वाटे.
हो कारण का म्हणले मला काय.